तर पाठीमाग आहे इंद्रायणी नदी. इंद्रायणी नदीच्या काठावर सगळेजण कपडे धुत आहेत आपले आपले, कुणी आंघोळ करताय, लहान लेकरं मजा करतायत. तर खूप जास्त गर्दीच गर्दी होते जेव्हा तुम्ही आषाढी एकादशीला येतो तेव्हा. आणि मी पण. गुड मॉर्निंग मित्रांनो, आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर रात्री मी या तर रामकृष्ण हरी मित्रांनो, आजच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण एका नव्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. आज जरा बाहेर थोडंसं फिरायला जाणार आहोत. एक जवळपास 5 ते 6 दिवस झाला व्हिडिओ आलेला नाही आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि यूट्यूब बी म्हणते जरा लवकर लवकर व्हिडिओ टाका जा, कारण जसाही व्हिडिओ म्हणजे एक प्रकारचा की 4-5 दिवसाला एक एक व्हिडिओ येत राहते, तर यूट्यूबला बी समजून जाते की हा व्यक्ती व्हिडिओ टाकतोय. तर हा व्हिडिओ चालू करूया. आणि मागल्या गुरुवारी आपण गेलता पिक्चर बघायला, फॅमिली संग गेलता, माझ्या आईन ते. तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तो पण व्हिडिओ जाऊन बघा, खूप जण बघत आहेत आणि तो व्हिडिओ पण चांगला झाला. तर आज आपण जाणार आहोत, मी म्हणल्याप्रमाणे आळंदीला जाणार आहोत आपण. जवळपास टाइम झाला आहे 11 वाजले, तर 11 वाजून 10 मिनटं 12 मिनटं झाले तर, आणि आपल्याला इथून जायचं आहे. PMTनं आज जाणार आहोत आपण. मागच्या वेळेस कसं PMTने गेलं, त्यावेळेस पण PMTने जाणार आहोत. आणि बाहेर पावसाचं वातावरण झालेलं आहे. हे पाऊस येतंय का नाही काय माहीत नाही. पाऊस येऊ नये कारण आभाळ तर आलेला आहे, इतकं ऊन पडलेलं होतं, पण आता पावसाचा हे झालंय. आणि आपल्याला इथून आता आळंदीला जायचं आहे, आळंदीहून पुन्हा देहूला जायचं आहे आणि देहूनंतर पुढे बघूया. देहून वापस यायला बहुतेक खूप जास्त टाइम लागेल, कारण इथून आळंदीला जायला जवळपास 1 ते 2 घंटे लागेल आणि तिथून पुढे मग आळंदीहून मग देहूला जायला 1 घंटा लागेल. तर या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि खूप जण नवीन येत आहेत चॅनलवर, खूप सारे व्हिडिओ माझे बघतायत पण व्हिडिओला लाईक करत नाहीत. तर लाईक करा, कॉमेंट करून सांगा की मागल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं आणि आजच्या व्हिडिओमध्ये काय आवडलं. तर व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन असला चॅनलवर खूप जण येत आहेत पण सबस्क्राईब करत नाहीत, तर खाली खाली लाल कलरचं बटन आहे त्याला काळ करा आणि सबस्क्राईब करा आपल्या मराठी माणसासाठी. कारण हा व्हिडिओ मी मराठीत म्हणजे इथून पुढचे जे इथून मागले जेवढे पण व्हिडिओ ते मराठीमध्ये बनवते. खूप कमी जण आहेत जे की मराठीमध्ये आपल्याला ब्लॉगर दिसते ना तुम्हाला. तर मी एक त्यातला आहे जे की मराठीमध्ये बनवते. खूप जण आहेत जे हिंदीमध्ये बनवतात पण मराठीमधले आपले खूप कमी माणसं आहेत. तर आपल्या मराठी माणसासाठी तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया, जाऊया sant ज्ञानेश्वर महाराजाची समाधी असलेल्या आळंदी, ती म्हणजे देवाची आळंदी, या प्रवासाला सुरुवात करूया. तर याला आपण आपल्या स्टॉपला आणि समोरून आली PMT. Pass तर घेतला आपण, 120 रुपयाचा पास घेतला.
तर ही गेली आपली PMT. आता इथून आपल्याला बस चेंज करायची आहे आणि हे alandi फाटा जे काही alandiला जातं इथून, ते alandi फाट्याहून आपल्या PMT पकडायची आणि दुसरी तिकडे समोर जायची. मी आता बसलो इथं alandi फाट्याला, जे की कोणत्या पुण्यातून शिक्रापूर रोडला आहे alandi फाट्याला. इथून जायचे आपल्या alandiला आणि 120 रुपयाचा पास घेतलं, त्यामध्ये तुम्ही दिवसभर फिरू शकता. जर तुम्हाला पास घ्यायचे असले तर आणि बुक बी तिकीट बी जर तुम्हाला पास घ्यायचं असलं आणि तिकीट बी बुक करायचं असलं तर आपली PMT या ॲप डाउनलोड करा प्ले स्टोअरवर जाऊन आणि तिथं मग तुम्हाला पास 40 रुपये, 50 रुपये, त्यानंतर 120 रुपयाचा पास घेता येते. तर 120 रुपयाचा पास घेतला आहे जे की दिवसभर चालतंय. मग आता आपण दिवसभर फिरूया PMTमध्येच, कारण 120 रुपयाचे घेतले त्याचा पूर्ण उपयोग करूया. आणि जसं मी PMTत बसलो आलो, इथं मच्छर गेलं, हवा आली, मच्छर गेलं, पूर्ण डोळा दुखायला लागला, म्हणजे pravasi सुला पूर्ण डोळा दुखायला लागला, असं मला दिसणार गेलं. आणि ऊन पडलं आहे आता बाहेर बघायला ऊन पडलंय. आणि हे काय असं हे इथलं PMTचं स्टॉप आहे, एकदम लाकडं बिकडं टाकलेलं आहे alandi फाट्याला. बाहेरून बी तुम्हाला दाखवतो, अशा प्रकारचं स्टॉप आहे, बाकडे बिकडे टाकलेले. तर जाऊया आता इथून. किती वेळ लागते काय माहिती PMT यायला, जास्त करून नाहीत वाटतं इकडं. आता चालू झालं एक दीड वर्ष झालं, पहिले तर नव्हते, पण इकडं खूप दिवस झालं मी alandiला जाऊन 3-1 वर्ष झालं. तर आज जाऊया म्हणलं, खूप दिवस झाला व्हिडिओ पण नाही आलेला, तर काय करणार मी. तर तुम्ही आता बघितल्याप्रमाणे टाईम झाला जवळपास 12:45 वाजले तर, आणि आता मी PMTनं आलो. PMTला आयला PMTला तुळापूर या ठिकाणी सोडले, जे की alandi रोडला तुम्हाला माहीत नसेल, छत्रपती शिवाजी महाराज इथे समाधी आहे आणि समोरच इंद्रायणीची नदी आहे, ती तुम्हाला दाखवतो. हे इंद्रायणी जी की alandiमधून इथे वाहत वाहत तुळापूर या ठिकाणी, इथे पूल बी बांधायला चालू आहे. आणि वरीच PMT थांबली बघा, तिथे थांबली तुळापूर. ती PMT फक्त तुळापूरपर्यंतच होते. आता इथून काय करायला लागणार आहे, समोर मरकळ म्हणून गाव आहे, त्या मरकळ गावापर्यंत चालत जावं लागणार आहे. 300 मीटर आहे समोर. या पूल क्रॉस करायचा, पूल क्रॉस करून तिकडे जायचं. आणि alandiच्या बस जवळपास प्रत्येक 2 घंट्याला एक PMT आहे. म्हणजे मी 12 वाजता आलो तर 12ची बस निघून गेली होती आणि दुसरी त्यानंतर डायरेक्ट 2 वाजता होती. मी आलो आता इथे तुळापूरला, तर जाऊया छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीपाशी. तिकडे गेलं तर जाऊया, नाही तर जाऊया इथून alandiला डायरेक्ट. खूप टाईम झाला आहे राव, 1 वाजायला लागले. PMT Pune महानगरपालिकेने PMT चालू ठेवायला पाहिजे.
पाणी पाणी पण जायले वाहायला लागले, कपडे वाळू घातले नदीच्या त्याच्यावर किनाऱ्यावर आणि ऊन पडलेले. तर या पुलावर चालायला लागलो मी, साईडलाच पूल बनायला लागलाय आणि खाली इंद्रायणी नदी आहे आणि गाड्या खूप जास्त धुरळा उडायला लागले बघा. गाडी गेली का आता ही दमाने गेली, गाड्या यायला झाल्यात, खूप जास्त धुरळा उडायला लागले आणि वरून खूप जास्त ऊन पण लागायला लागले. मला वाटतं असं जर मी चालत राहिलो तर 4 दिवसात पूर्ण काळा होईन, इतका गोरा आहे मी, पूर्ण काळा काळा होईन. ही इंद्रायणी नदी, पाणी आहे पण खूप जास्त पण नाही. आणि पुलाला अशी काही बॅरिकेड लावले छोटे छोटे छोटे, गाडीची टक्कर लागली तर गाडी डायरेक्ट खाली पडेल. जेवढं जास्त खोल बी नाही आहे, ठीक आहे, खोल आहे तरी. नवीन पूल बांधायला लागला, पहिलं नव्हता हा पूल. आणि गाडी येत राहिल्यात, गाडी जात राहिल्या या पुलावर. आणि पूर्ण सिंगल पूल आहे, म्हणजे दोन मोठ्या गाड्या जवळून जर गेल्या तर मला उडी देण्याच. माझ्या पाठीमागून बघू शकता गाडी येतच राहिल्या. हे का कसा धुरा उडीला त्या गाडीनं, पूर्ण तोंडावर धुरा धुरा बसायला लागला. तो पूल केला, पूल क्रॉस करायचा आणि पूल क्रॉस केल्या गेल्याच ही आली आळंदीला जाणारी PMT. कशी वेगळी थोडीशी भंगार भंगार टाईप आहे. आणि या PMTला पूल क्रॉस करायला काय होतं राव? इकडून तिकडं PMT, फक्त एक PMT तिकडल्या साईडला थांबली, जी की मरकळा नाही याला. एक PMT तिकडे थांबली तुळापूरच्या साईडला आणि पुलाच्या अलीकडेच ही आळंदीची PMT इकडे थांबली. हे काय आहे काय कळत नाही मला. तर या PMTमध्ये थांबलो. थोडीशी वेगळी वाईब येत नाही का PMTमध्ये? पिवळा रंग आहे, थोडीशी जुन्या टाईपची आणि आवाज येते घर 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 घर, गिअर टाकला, गिअर बी टाकलेला आवाज येते घर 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 घर. आणि वापस धुरळा, पुन्हा धुरळा धुरळा यायला लागले गाड्यामध्ये. पूर्ण जुन्या गाड्याची पूर्ण वाईब द्यायला लागले. ठीक आहे, तर हे PMTनं काय करून ठेवलेलं आहे? आता आवाज येत नसेल, पूर्ण घर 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 पूर्ण आवाज यायला लागले, एकदम भारी PMT. हां, एकदम जुन्या बससारखी वाईब द्यायला लागली, जे की 4 वर्षाखाली 5 वर्षाखाली चालायचे. ठीक आहे, तशा राहील. तर ते आळंदीचं PMT stop जे की जिथून मला PMTने सोडलं आणि त्याच्यासमोरच असं रोड क्रॉस केल्याच्या नंतर एक पूल येते. त्या पुलाहून आपल्याला आता असं चालत जायचं आहे आणि समोरच मंदिराकडे जाण्यासाठी एक पूल बनेल. होता मी खूप दिवसानंतर आलो, एक 2-3 वर्षानंतर आलो आणि मंदिर इकडंच या ठिकाणी आहे. कळस तुम्हाला दिसत नसेल, मला दिसायला आहे. तर हा अशा प्रकारचा पूल आहे आणि साईडलाच इंद्रायणी नदी आहे, जी की बघता तुम्ही पाणी एकदम वाहत आहे नदीला. आणि पूल पण बनलेला आहे. मी जेव्हा आलो तेव्हा हा पूल नव्हता बनलेला, हा पूर्ण लोखंडाचा पूल होता, पत्रे लावलेले होते दोन्ही साईडनं.
आता पूर्ण पूल बनलेला आहे. हा पण पूल नव्हता, तर पूर्ण चारीकोण पूल होता आणि पाणी वाहायला लागलं इथं. आणि हा देहूला जाणारा रोड आहे, समोरून जाणारा PMTतून. जाऊया आपण थोड्या वेळानं देहूला पण. आणि नाल्याचं पण पाणी जात आहे पूर्ण ह्याच्यामध्ये. या नालीचं पूर्ण घाण पाणी <laughs> इंद्रायणीत आलं होतं पूर्ण इंद्रायणी. आणि तिकडे कपडे पण वाळू घातलेले आहे इथं. ऊन चांगलं पडले राव, पूर्ण कडक ऊन पडलेलं आहे. सकाळी वाटलं होतं ऊन पडणार नाही, पण पूर्ण ऊन पडलेलं आहे. आणि तिथं लाल कलरच्या कपड्यात तुम्हाला काय दिसत असेल बघा, दिसते का लाल कपडे? ते आहे अस्थि आहे, म्हणजे मेलेल्या माणसाचे कसं विसर्जन करतात ते अस्थि मला दिसायला लागले. लाल कपड्यात बांधलेलं आहे, मटक्या टाईप आहे, ते वाहून जायला लागले. आणि ऊन पडल्यामुळं सगळ्यांनाच जे वारकरी आहेत त्यांनी कपडे वाळू घातलेले. आषाढी एकादशीला आला ना तुम्ही, इतकी गर्दी असते इथं पाय ठेवायला जागा नसते राव. मी आलतो 2-1-3 वर्षाखाली, यावर्षी पण येणार होतो पण येणं नाही झालं. तर पुढच्या वर्षी 100% जाऊया alandi ते पंढरपूर वारी करूया. आणि ऊन खूप जास्त ऊन पडायला लागलं राव, पूर्ण धुरळ्यातून आला आणि उन्हात आला. आता मी काय नाही, किती जास्त ऊन पडायला लागलं. मला वाटतंय असं जर मी उन्हात चालत राहिलं ना पूर्ण काळा पडेल, एवढं गोरा झालेलो आहे मी. आणि काय फायदा एवढं फिरून जर पूर्ण काळा पडत असलं तर. आता बघूया, ऊन तर जास्त लागायला लागलं. इथून देहूला पण जायचं जवळपास 1 घंटा लागेल. आधी alandiचं दर्शन घेऊया, sant ज्ञानेश्वर महाराजाची ही पावनभूमी जी की alandi. इथून जाऊया. आणि इथं पाण्याचा प्रवाह जास्त वाढलेला आहे. हे काय पाणी पूर्ण आवाज द्यायला लागले, गड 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 गड. पूल थोडासा वेगळा बनलेला आहे. पुलाच्या खालून तुम्ही जर बघितलं तर पाण्याचा प्रवाह जास्त वाढायला लागला आहे, पण पुलाच्या वर एकदम शांत प्रवाह आहे, एकदम खोल असं वाटतं पाणी. खोल नसेल जास्त, पण माणसं पोहायला बी लागले तिथे. हे का इथं नाव लिहिलेले श्री sant ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी. तिथूनच आपल्याला वर जायचे, जिथं मंदिराचे दर्शन करायचे. आणि हे काय असा नजारा याचा. तिथं स्तंभ बी आहे, 1 2 3, 3 मजली आहे, 4 मजली आहे. आणि वरी टोप लावलेला आहे, जे काही कळस आहे एकदम. तुम्ही जरा आषाढी एकादशीला आला तर पूर्ण भरलेला असते. आणि आताही सध्या माणसंच आहेत, ठीकठाक माणसं आहेत. सकाळ सकाळी आला तुम्ही तर इथं खूप जास्त माणसं आंघोळ करताना दिसतात. कपडे पण वाळू घातलेले, सगळे पुलावर कपडे वाळू घातलेले नाही. तर लेकरं इथं आंघोळ बी करत आहेत. आणि पूर्ण चारीकडे फार चारीकडे कपडेच कपडे वाळू घातलेले, सगळे आंघोळ करायला लागले. सकाळी तुम्ही जर आला ना खूप जास्त आंघोळ करताना माणसं दिसते. आणि इंद्रायणीमध्ये जर तुम्ही आंघोळ केला alandi आला तर सगळे पाप तुमचे धुवून जाते, पुण्यवान होता ना तुम्ही, असं म्हणलं जाते. त्यामुळे सगळेजण इथं आल्याच्या नंतर एकदा तरी आंघोळ करतात. मी पण आंघोळ केली असते, पण मी टावेल कपडा काहीच घेऊन आलेलो नाही आहे घरून. आणि खूप जास्त ऊन बी लागायला लागले.
तर आपण बी मंदिराच्या पायाच्या दर्शनाला करायला झाला तर आपण बी थोडेसे पाय धुवून घेऊया इंद्रायणीमध्ये. तर पाठीमाग आहे इंद्रायणी नदी. इंद्रायणी नदीच्या काठावर सगळेजण कपडे धुत आहेत आपले आपले, कुणी आंघोळ करताय, लहान लेकरं मजा करतायत. तर खूप जास्त गर्दीच गर्दी होते जेव्हा तुम्ही आषाढी एकादशीला येता तेव्हा. आणि मी पण आता ऊन लागाले आणि मोबाईल स्टँडवर ठेवलेला आहे, ट्रायपॉड ठेवलेला आहे. आणि अशा प्रकारचा पूर्ण नजारा. त्याच्यातच कपडे धुवायला लागले, त्याच्यातच आंघोळ करायला लागले इंद्रायणीच्या ह्याच्यात. आणि म्हणतात पाप धुवून गेले सगळे. काय पाप धुवून जायला लागले यांचे म्हणतात तसं, पण कपडे पण त्याच्यातच धुवायला लागले सगळे, घाण बी त्याच्यातच टाकायला लागले आणि त्याच्यातच आंघोळ पण करायला लागले. काय करणार, जाऊ द्या, जाऊया आपण समोर मार्केटमध्ये, प्रसाद घेऊया आणि जाऊया, दर्शन करूया. इथं इंद्रायच्या समोरच कमान आहे, कमानीच्या समोरच असे हे दुकान आहे त्या भाजीपाल्याचे. आणि ही आहे आळंदीची पार्किंग, जे की फोर व्हीलर टू व्हीलर इथे लावले जाते, जिथे की आळंदीच्या मंदिरासाठी दर्शनासाठी येते. आता या दुकानाच्या साईड साईडने जाऊया आपण म्हणा. तर तो रस्ता आला इंद्रायकडून, जे इंद्रायणी नदी येते, इंद्रायणी नदीच्या समोरूनच आला. आणि हे आहे श्री sant ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी मंदिर. याच्यामध्ये जायचं आपल्याला पाया पडायला. दोन तीन रस्ते येते, एक इकडल्या साईडने येते, त्यानंतर मेन रस्ता येते जे कोण फोर व्हीलर येते तिकडे. आणि तर दर्शन घेतलेलं आहे. आणि हे आहे श्री ज्ञानेश्वर महाराजाचं मंदिर कळसापर्यंत.
मग बंद झालं असेल.
ज्ञानेश्वर महाराज समाधी abhang.
तर मंदिराच्या, ज्ञानेश्वर मंदिराच्या समोरच देव पण बसलेले. आजपासून देव बसायला लागले. गुरुवार आहे ना आज, तर आज बसलेले देव इथं. इथून जायचं आपल्याला जी sant ज्ञानेश्वर महाराजांनी चालवली जी भिंत आहे त्याच्याकडे. याच रस्त्यानं समोर आहे. तर हे होते sant ज्ञानेश्वर महाराजाचे मंदिर, जे पाठीमागं बघितलं, जिथं दर्शन घेतलं मी. तर दर्शन घेतल्यानंतर जवळपास 3 वाजायला लागले. आता इथून जाऊया या sant ज्ञानेश्वर महाराजांनी जी भिंत झाली त्या भिंतीकडे. मंदिर आता दर्शन केल्यानंतर मंदिराच्या समोरच असे 4-5 गल्ल्या गल्ल्याने फिरत समोर आलं. इथंच जवळ एक 400 मीटरला ती भिंत आहे. हा होता पाठीमागं वाडा, ज्याच्यावर मुक्ताबाईने त्यांच्या ज्ञानेश्वराच्या भावाच्या पाठीवर भाकरी गरम करून तव्यासारख्या खाल्ल्या होत्या. तर हा पाठीमागला जो व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल पाठीमागच्या व्हिडिओमध्ये की हा होता वाडा. तर इथून समोर जाऊया आणि थोडंसं समोर गेलं एक 100 मीटरवरच भिंत आहे sant ज्ञानेश्वर चालवलेली. हे समोर झाड दिसतंय, त्या झाडापाशी. तर मी इथं आलो sant ज्ञानेश्वर चाललेली भिंत, जी की समोर तिघेजण दिसते तुम्हाला, भाऊ बहीण बसलेले. आता तिकडून ऊन येत आहे का, चौघजण बसले ते आणि भिंत चालते. ही अशी प्रकारची बनवलेली आहे. ही नसन ओरिजिनल, म्हणजे मधात असन, पण ही त्याच्या बाहेरून बनवलेली आहे. हे अशा प्रकारची आहे. sant ज्ञानेश्वर महाराजाच्या पादुका, दिवा पण लावलेला आहे तिथं.
आळंदीचं आता sant ज्ञानेश्वर महाराजाचं जी भिंत चाललेली आहे त्याचं दर्शन घेऊन आता मी आलो. आणि ऊन खूप खूप जास्त ऊन पडलं त्यावेळेस. आळंदीतल्या माणसानं पुण्य कमी आणि पाप जास्त केलं वाटतं, कारण इथं खूप जास्त ऊन पडलं आहे आज. मला वाटतं आज मला काळं करायचं सूर्यानं बी ठरवलं आहे. खूप जास्त ऊन पडलेलं आहे. पावसाचं सकाळी मी निघालतो तेव्हा पूर्ण पावसाचं वातावरण होतं आणि आता पूर्ण ऊनच ऊन पडलेलं आहे. वाटतं काळं होणारच आहे मी पूर्ण धुळ येणं हे ना. तर आता मी तिथून आलो आहे समोर PMT स्टॉपला. जेवढे ठिकाण आहे तर मी दोनच ठिकाण बघितले, जास्त काही ठिकाण नाही बघितले, 2-3 ठिकाण बघितले. 3 वाजायला लागले, 3 3:30 वाजायला लागले आणि जवळपास 2 घंट्यामध्ये अगोदर आलतो ना, आता 2 घंटे झाले. जाऊया इथून आळंदीमधून. अजून खूप सारखं बघण्यासारखं आहे, पण इथे आपल्याला टाईम नाही. समोर देहूला पण जायचे sant तुकाराम महाराजाच्या मंदिराकडे. जवळपास इथून मला वाटतं 1 घंटा लागेल. PMT स्टॉपवर जातो मी आणि काय सांगणार आहे त्याला, पूर्ण ऊनच ऊन लागायला लागलं आज, जास्तच खूप जास्तच ऊन लागतं काही. तर ही होती देवाची आळंदी, म्हणजे sant ज्ञानेश्वर महाराजाची आळंदी. तिथं तुम्ही रथ बी बघितला असाल, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला जे की पंढरपूरला जातो आहे. आता इथं वापस मी बस स्टॉपकडे आलेलो आहे. इथून PMT आपल्याला देहूला घेऊन जाईल, तेच जिथून मी थोड्या वेळाखाली आलतो.